एजंटला दे.
हा.
तो वरती काहीतरी साईन मध्ये लिहिलं होतं.
हा हा हा.
मी स्वतःच केलं होतं ना ते आरटीओच्या वेबसाईटवर.
अच्छा. कारण एजंटकडनं त्यांचं कमिशन फिक्स असतं.
मग मी म्हटलं होईल अपडेट त्या साईडवरून त्या साईडवरून डाउनलोड करायला त्याला लिहिलं असेल. एक दिवस वाट बघितली, नेक्स्ट डेला समोरची अपॉइंटमेंट होती. नेक्स्ट डेला जायचं तर म्हटलं विचारतो का झालेलं नाही. मला विचारलं, अरे नाही तू एजंटकडे जा म्हटलं. म्हटलं मॅडम हे स्वतः मी केलेलं आहे, कुठल्या एजंटकडे जाऊ?
हा.
म्हणजे बाहेर कोणी ओळखीचा तुझा एजंट ते पेपर दाखव.
हा.
बाहेर दादाचा एक क्लायंट आहे.
या, कोण आहे लाईव्हला?
हा.
तो म्हटला अरे ते साईन म्हणजे पाचशे रुपये मागायला लागले.
मी कोल्हापूरमध्ये आहे, अजून पण कोल्हापूरमध्ये आहे.
हा हा सांगितलं तुला.
अजून काही मी गेली नाहीये घरी. अं, बहुतेक आम्ही उद्या, उद्याची आमची तिकीट
मग the less का तू?
तेव्हा पाचशे जास्त गाडीमध्ये मी तीनशे रुपये घालले.
आहे मुंबईची, कोल्हापूर टू मुंबई उद्या.
हा.
मला ठीक आहे, तीनशे रुपये बघतो माझं मी स्वतः ते पण दादाचा क्लायंट होता म्हणून तयार झाला.
आज मी अजून कोल्हापूरमध्येच आहे. आता इथे कोल्हापूरपासून एक तास, एक ते दीड तास पुढे असणाऱ्या गावामध्ये माझ्या दुसऱ्या बहिणीकडे चाललेली आहे मी.
तयारच मी तीनशे
अ, स्वयंभूवाडी, सांगरुळ म्हणतात त्याला, सांगरुळ, तिकडे मी चाललेली आहे.
हे मला म्हणजे मी एक दिवस फक्त चक्कर मारत होतो जास्त याच्यावर डॉक्युमेंट व्हेरीफाईड म्हणून लिहावं
तर या आपण बघूयात. कोण जर लाईव्ह बघत असेल तर कमेंट्स करा.
हा.
ते केलं झालं नाही. आणि मी जसे पैसे देऊन आरटीओ ऑफिसवरून घरात यायच्या तिथं अपलोड झालं.
झालं. म्हणजे विचार कर, ही बाई आहे ना, मी दिवसाचं म्हणत नाही, महिन्याचे तरी दहा क्लायंट तरी कमावते, तरी
कोण आलंय लाईव्हला?
हो,
तीन हजार तिला फुकट गेले है ना.
मी अजून कोल्हापूरमध्येच आहे.
ती तिथं आरटीओ ऑफिसला येतानाच क्रेटा घेऊन येते.
हा.
ते क्रेटा ह्याच्यातनं झाले बहुतेक.
हा.
हे तीनशे दोनशे रुपये ठीक आहे. तिथं की नाही फुटबॉल पासिंगला गेलो होतो मी. कमर्शियल तिथं होतो. दोन वेळ घेऊन गेलो.
कमेंट्स करा म्हणजे कळेल मला कोण बघताय ते.
ते डॉक्युमेंट तयार झाले करा. म्हणजे त्यांची ड्युटी होती त्या दिवशी.
हा.
विकली एक कहाणी का आरटीओ ऑफिसची ड्युटी
ते हवेली ना सगळे केस विस्कटतात ना, म्हणून मी
नाही झालं. दुसऱ्या आठवड्यात सवडीवरून घरात मला फोन आला.
हा.
माझं सातपुते साहेब ते करते.
दुपट्टा घेतलेला आहे.
नेमकं सीन काय झाला, सातपुते साहेब म्हणजे कोण? घरकुलच्या समोर एक पंप होता, तो आरटीओ तो सातपुते साहेब.
तेरी आंखों से
ज्यानं मला पासिंगचे डॉक्युमेंट तयार कसे करायचे हे सांगितलं.
हा, ते सांगितलं.
तिथं गेलो तेव्हा म्हटलं साहेब मी घरकुलमध्ये राहतो चाललाय. अच्छा म्हणजे तुझा कुठे गाडी ठीक आहे. त्या दिवशी मी आलो तेव्हा मला लेट झाला होता आणि माझा नंबर होता अठ्ठेचाळीस होता.
हे बघा,
हा.
कोल्हापूर आहे हे. कोण आहे कोल्हापूरचं?
माझा जो एजंट होता
आम्ही आज सुद्धा कोल्हापूरची टूर चालू आहे आमची इकडे.
तिथे मला दुसरा एक एजंट दिला होता, अल्ला बख्श म्हणून होता.
हा.
हे बघा,
अल्ला बख्श होता ना, त्याला म्हणजे दादा
आज काही पावसाचं वातावरण नाही आहे, ढगाळ वातावरण अजिबात नाहीये.
चेक करायचं.
एकदम वातावरण क्लिअर आहे, पण अ, छान थंड हवा आहे. काय माहिती नंतर बाराच्या नंतर, एकच्या नंतर गरमी चालू होईल कदाचित. दोन दिवस गरमी अजिबात वाटत नाही. गरम वातावरण अजिबात नाही दोन दिवस. एकदम छान वातावरण आहे इकडे कोल्हापूरचं, मस्त एकदम.
त्यांचा इंजिनियर बनवला मागचा तो झाला होता तिथे गेल्यावर ठीक आहे म्हणलं म्हणलं बरं पुढे काय म्हणलं पर डॉट पाचशे रुपये डॉट मारायचा पर डॉट पाचशे रुपये, तुला दीड हजार.
हा.
अच्छा, साष्टांग दंडवत का घातला अशोक कदम?
मी बोललो बरोबर ते डायरेक्ट तुझ्याशी बोलू शकत नाही म्हणून मला
अशोक, का साष्टांग दंडवत घातलं बरं?
ठीक आहे जाऊ दे, दीड हजार तू दे एवढा त्याला त्याला मला दीड हजार मला सोडून द्या.
हे बघ कोल्हापूर, बघ कोल्हापूर. तेरी आंखों से.
त्याला काय या ज्या दिसणाऱ्या गोष्टी आहेत ना त्याच्यासाठी काय तयार कॅमेरा असतो समोर येतात आणि ते काय म्हणतात की आम्हाला गाडीमध्ये कॅमेरा समोरून चालवत पास करायचे असतं.
कोण आहे कमेंट्स करा, म्हणजे मला कळेल कोण बघताय.
म्हणजे तो आरटीओ ऑफिसर गाडी चालवत असणार, तो त्या कॅमेरा समोरून गाडी चालवत घेऊन जाणार. या कॅमेरा दिसतात.
त्या गोष्टी कराव्याच लागतात.
मग आम्हाला पण वाटतं काय होतं नाही, आमचे मेरिट वाढत नाही.
टँकर घेऊन चाललाय का?
साठ लावली
अच्छा अच्छा, ओके ओके, टँकर घेऊन चाललाय तू.
साठ हवा लावली मला म्हणजे बाद म्हणलं सगळं सगळे
ओके, तुला पण नमस्कार आणि अ, सावकाश गाडी चालव. हा माझ्या बहिणीचा मुलगा गाडी चालवतो इकडे. हा बहिणीचा मुलगा आहे, हे काका बसलेले आहेत.
चांगल्या दिसणाऱ्या गोष्टी आहेत ते ते कराव्याच लागणार, बाकी सगळं ते लोक नाही नाही.
हो, इकडे बघा. होय पवन.
कोण आहे?
अशोक कदम.
अच्छा.
तो पण ट्रॅव्हलिंग चालवतो त्याची पण.
हा.
चार वाजता जातो डायरेक्ट चालले ते सगळे आपण सगळे तिकडे
अजून कोण आहे कमेंट्स करा. चिरोलीला. सावकाश गाडी चालव अशोक, एकदम सांभाळून.
सगळे गडचिरोली म्हणतात ते काय?
काय माहिती. हिंगोली म्हणजे हिंगोलीमध्ये आलो ना.
बरा वाटतं रिकामा असं की
हा, आणि चकाचक पण आहे रे.
मस्त आहे. डायरेक्ट
मित्र चालवतोय का अशोक? एक मिनिट, मी कॉल उचलते. सॉरी, कॉल आला होता ना म्हणून कॉल उचलला. अच्छा, मग झोप आता. <coughs> फुल नाईट ड्रायव्हिंग केलीस ना, मग झोप जरा, आराम कर.
ध्यानचंद
ओके, मित्राकडे ड्युटी दिली का? ओके.
मस्त केलं जरा फुल नाईट.
झोप जरा वेळ, आराम कर.
हा, सुरुवातीला आपला जो हे होता ना हॉकी, त्याच्यामध्ये एक जण होता
हम्म. माझं होतं ध्यानचंद
सिंग. नाही, ध्यानचंद.
पूर्वीला प्लेअर आहे.
ध्यानचंद पूर्वीचा आहे आणि हा त्याचा पिलय
हम्म.
कोण आहे कोल्हापूरचे?
ध्यानचंदच होता, बरोबर. हा ध्यानचंद जो होता ना, तेव्हा ना हे आपले टर्फ नव्हते खेळायला,
कमेंट्स मध्ये लिहा कोल्हापूरचे कोण आहेत.
हम्म.
स्वतः मैदान असायचं.
गवताचं मैदान.
त्यांचं असं म्हणायचं ना की तू जो बॉल पूर्वी जायचा ना, त्याच्या स्टिकला बॉल चिकटला असं वाटायचं तेव्हा आपण नंबर वन होतो. या लोकांनी या लोकांनी नियम बदलले गेमचे, टर्फ बदलले, तेव्हा आपण मागे पडायला लागलो. त्याला ओव्हरटेक करा, हा वेगातच हळूहळू चालला.
तेरे
रोड आहे गाडी.
प्रशांत नमस्कार नमस्कार. कसा आहेस प्रशांत?
आणि त्याच्यानंतर जो प्लेअर झाला ना त्याच्या लेवलचा, तो आपल्याकडे ध्यान हा होता पिलय, जबरदस्त होता धनराज पिलय.
फुल नाही.
पण ते पॉलिटिक्स म्हणजे त्याची वाट लावली. त्याला मी खेळताना प्रत्यक्षात पाहिलाय.
म्हणजे आता मला तरी प्लेयर्सचे नाव कसं माहिती, तुम्ही त्याचे
हा
Okay okay, thank you
sports आहेत ना
हा
thank you
standard,
हा
Ashok, like केल्याबद्दल धन्यवाद.
त्याच्या टीम्सचे नाव या प्लेयर्स दिलेले आहेत.
हा बरोबर, मोठे मोठे प्लेअर.
अभिनव बिंद्रा वगैरे.
हा,
मी ओळखलं, तू ओळखलंस की नाही मला माहित नाही.
त्या निमित्तानेच अं, तुम्हाला लोकांना माहिती आहे म्हणून हा कोणतरी खेळाडू होता.
प्रशांत, मी ओळखलं, तू ओळखलंस का?
ध्यानचंद तरी मला माहिती होता, दोन हजार हॉकी स्टेडियम आहे म्हणून त्याच्या नावाचं.
हा,
प्रशांत, मी ओळखलं तुला.
पिल्ले वगैरे सगळे त्यामुळेच कळाले मला.
जेवलास का प्रशांत?
पिल्याला मी प्रत्यक्षात खेळताना पाहिला. अरे कसला खेळायचा रे हा, टेरिफिक होता. म्हणजे
नाही तर आजपर्यंत हॉकी खेळताना बघितलं नाही.
हो, मी पण मस्त आहे, छान आहे.
तरी ना जुन्या व्हिडिओ
सध्या मी कोल्हापूरमध्ये आहे, कोल्हापूरमध्ये आलेले आहे. आता कोल्हापूर पासून पुढे एक एक तास एक सांगरुळ म्हणून गाव आहे, आम्ही तिकडे चाललोय आता.
होता ना, ते तुफान होता रे तो.
हे बघ.
म्हणजे म्हणतात ना ध्यान असा असेल प्लेअर. तेव्हा जे प्लेअर एवढे फिट नव्हते सगळे.
तेरी आंखों से
हा जेव्हा खेळायला लागला तेव्हा फिटनेस थोडाफार आला होता. तेव्हा लॉकडाऊनमध्ये ऑस्ट्रेलिया
हे मंदिर आहे विघ्नहर्ता दगडी गणेश मंदिर.
होती ना, बावन्न काय नाव होतं त्याचं, पेनल्टी स्ट्रोक मारायचा ना आई शपथ.
तुम्ही सगळे कशा आहात? प्रशांत, तूच मला ओळखलं असेल. अच्छा, जेवायला बसलायस का? अच्छा अच्छा अच्छा, जेव जेव जेव.
तो पण गेम
पण आज संकष्टी आहे.
कुठला आईस
आई ते त्यात आपण नाही आईस म्हणजे आपण नाही
व्हेज आहे की नॉन व्हेज आहे तुमच्याकडे? संकष्टी आहे की संकष्टीच आहे ना आज?
तो पण त्याच्यात पण मला भरपूर असं त्या प्लेयरचं नाव वाटतं की बाबा तुम्ही जर आईस वरती चालताय, एकतर बॅलन्स करायचा, प्लस तुमची स्पीड कंट्रोल करायची आणि प्लस त्या स्पीड मधून तुम्हाला बॉल पण कंट्रोल करायचा.
बॅलन्स करायचा. हा गेटिंग, हा गोल करायचा
जेव जरा सावकाश जेव, नंतर ठसका लागेल तुला.
आणि परत गोल मारून स्वतःला बॅलन्स करून अडवायचा ना, पडायचं नाही खाली.
हा हा अडवायचा आहे.
नॉर्मल पडतात
आता हे जे गाव आहे ना, कोल्हापूर पासून एक तास म्हणजे सिटी मधून थोडस आउट आहे.
तो तर डेंजरच गेम आहे रग्बी.
अ सांगरुळ म्हणून गाव आहे, सांगरुळ आहे.
खांदे बिंदे निघतात
मारामारीचा गेम आहे तो पण.
स्वयंभू स्वयंभूवाडी पण म्हणतात तिथे त्याला.
म्हणून ते खांद्याला एवढं पॅकिंग लावतात ना, आणि एवढं लावून पण खांदा निखळतो.
मग तिकडे आम्ही आता चाललोय स्वयंभूवाडीला. हे काका आहेत आपल्या बरोबर.
विचार कर तू कसा दणका मारत असतो.
अ व्हेज आहे का? आहे बघ, काका बसले तिकडे.
हॅलो, दिसत नाही माझा चेहरा, माझा चेहरा नाही दिसत.
प्रशांत प्रशांत आहे.
हा आता दिसत.
आणि हा बहिणीचा मुलगा गाडी चालवतो आहे इकडे. आणि मी एकटी मागे बसली.
दोन इंच कैरी, तीन इंच बटर टाकलं.
अरे नाही, मला सध्या ना लाईव्ह सेट करता येत, टायमिंग सेट नाही करता येत रे.
मार्केट आहे खासकर अमोलवाले अमोलवाल्यांवरच
म्हणजे टायमिंग वेळ ऍडजस्ट होत नाही.
हो
मग त्यामुळे आता घेऊ नंतर घेऊ असं होऊन आहे ना, मग राहून जाते घ्यायची.
त्याला
मग आता थोडी फ्री आहे ना, गाडीमध्ये असताना मी दोन तीन लाईव्ह घेतलेले आहेत कोल्हापूरमध्येच.
त्यांना
मी आता सध्या कोल्हापूरमध्येच आहे.
कॉम्पिटिशन आता गोकुळनीच दिली होती.
नमस्कार बोलतायत आजी.
नमस्कार. हा
हम्म.
हॉस्पिटलचं नाव वेलस्किन
पुढे
आता मी सध्या कोल्हापूरमध्येच आहे बघ.
हॉस्पिटल भरपूर आहे. प्लेअर आल्यानंतर
ट्रॅव्हलिंग माझा पण अ, प्रवास चालू आहे. काल अंबाबाईच्या, काल नाही, शुक्रवारी अंबाबाई
दोन हॉस्पिटल स्वतः जातात. एक हॉस्पिटलवाले
ते सगळे क्लायंट आहेत.
मंदिरमध्ये गेली होती.
बाकीचे हॉस्पिटलवाले टाटा पाठवतात.
पण तिकडे अलाउड नाही ना अंबाबाई मंदिरमध्ये शूट, म्हणजे शूट करणं वगैरे अलाउड नाहीये.
व्हेरी गुड, मस्त. असे क्लायंट मिळाले ना की जवळपास लाईफ टाईम क्लायंट असतात.
तरी पण मी छोटेसे व्हिडिओ काढलेले आहेत, आजूबाजूचे काढलेले आहेत. आणि काल आम्ही नरसोबाच्या वाडीला गेलेलो. वाडी माहिती आहे ना?
कारण डॉक्टर आहे ना, तो आपल्या पोरांना, बायकोला यांना डॉक्टर बनवत असतो.
हो, नक्की येऊ साताऱ्याला. ओके. अरे काल आम्ही नरसोबाच्या वाडीला गेलेलो. कोणाला माहिती आहे नरसोबाची वाडी? स्वामी समर्थ दत्त अ दत्तांची
बांधकाम
हे जे आहे
वाडी.
ठीक आहे.
हे जे हे इलेक्ट्रिक गाड्यांचं शोरूम आहे.
हा हा ते बिकानेर म्हणतात.
तेरी आंखों से सारा संसार मैं देखूंगी, देखूंगी सवारिया उस पार मैं देखूंगी, नैनों को तेरा दर्शन हो,
कारण की एक आर वन फाईव्ह सारखी बाईक बाईक इलेक्ट्रिक सर्विस जर इन केस तुझी टू व्हीलर आता
झिलमिल बरसता सावन.
उद्या तुझी इच्छा झाली बाबा मला नाही करायचं नाही, तर उद्या मी कोणाकडे जायचं?
इकडे पण पाऊस नाही अरे. अरे ऊन नाही आहे इकडे ना. तीन चार तीन दिवस तरी वातावरण एवढं छान आहे ना कोल्हापुरात.
नाही नाही कंपनीवाले काय काय करतील म्हणलं ती गोष्ट वेगळी, पण जर नाहीच घेतलं कोणी तर मी काय करायचं गाडी घेऊन?
मस्त एकदम कूल वातावरण आहे कोल्हापूरमध्ये. छान आहे वातावरण. मी हे केसांना ना, केस असे
कारण गाडी मस्त होती.
फुलतात असे हवेने, म्हणून मी असं केसांना बांधलंय ते.
सर्व्हिस सेंटर नाही तर घेण्यात काय पॉईंटच नाही.
काय नुसतं करतात नाही कंपनी.
व्यवस्था करते. हे त्यांनी घेतलं म्हणजे काय माहितीये, अशा ठिकाणी माणूस जाणार. ठीक आहे.
हे काय आहे वरती, काय दिसतंय का कोणाला?
आपण नॉर्मली काय करतो, जिथे एक वस्तू घेतली तिथे सर्व्हिस मिळाली तर बेस्ट म्हणतो.
तेरी आंख, अरे अरे हा तो बोर्ड पडला होता, स्वतःहून सरळ झाला तो.
आणि मोबाईल घेताना विचारतो गेला
आता तो पडला आणि स्वतःहून सरळ होतो.
तो चमत्कार.
अरे त्या बोर्डची गंमत बघा, कोणतरी स्वतःहून पडतोय आणि स्वतःहून सरळ होतोय परत.
कर्मा कुर्मापुरी कुर्मापुरी मिळून लिहिला तो बोर्ड.
हा, त्याच्यावरती स- साईबाबांचा फोटो आहे.
नाश्ता सेंटर आहे काय?
तो फोटो स्वतःच पडतो आणि स्वतःच सरळ होतो. फोटो नाही, काय आहे ते?
बोर्ड आहे तो, जेवणाचा बोर्ड आहे, नाश्ता सेंटर.
बोर्ड बोर्ड हा. तेरी आ, तो स्वतःच असा खाली होतो, स्वतःच आराम करतो परत. ओके. तेरी आंखों से.
मावशी, राईटला रंकाळा आहे आता. मावशी, राईटला रंकाळा आहे.
हा आहे का?
दाखव दाखव.
आता रंकाळा आलेला आहे इकडे बाजूला.
चला.
हा बघा रंकाळा, पण साईड दुसरी आहे ना? मग पुढे आहे का? पुढे हा नाही आहे.
या दोन क्षणी तो बघतो रंकाळा.
हा, एकदम लांबून इथूनच दिसणार का फक्त तो?
तो लांब लांबून दाखव.
नाही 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 का, आपण त्याच्या साईडने जाणार.
पण जाणार.
आता आपण रंकाळ्याच्या साईडला चाललेलो आहोत, मी तुम्हाला दाखवते. हो बाळा, काळजी घेते मी, तू पण काळजी काळजी घे प्रशांत. तेरी किती छान अशी भरपूर झाडं वगैरे असे आम्हाला मुंबईला नाही ना रे बघायला मिळत. किती मस्त वाटतं बाहेर. डोळ्यांना एक छान समाधान मिळतं. हे कसलं गार्डन आहे रे?
काय ते, अं,
हा. अच्छा अच्छा.
काय का?
इराणी खन गार्डन म्हणून आहे हे बाजूला आहे.
पूर्वीच्या माणसांनी जे अं, हातसाठी वगैरे दगड काढले
आता आपल्याला रंकाळा येईल, रंकाळा.
हा
ते खाली जाऊन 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 आता त्याच्यात पाणी साठून ते
ये ना मग. तुला कधी पण कोल्हापूर फिरायचं असेल तेव्हा सांग, ह्या सर्वेशला फोन कर.
आता दाखव. <laughs>
हा, याचं नाव सर्वेश आहे. हे हा, याचं नाव सर्वेश आहे.
पण तर
आहे.
तोडी पाट आणि
तो त्यांनी हॉटेल मॅनेजमेंट केलेला आहे. जो आपल्या घरी यश आहे ना, त्याचाच तो तो दुसऱ्या बहिणीचा मुलगा आणि हा जिच्या जिच्याकडे मी आता आले आलेली आहे ना, तिच्या त्या बहिणीचा मुलगा आहे. पण अ, त्याचा चालू आहे बाहेर जायचा प्रयत्न. आ- आला का रंकाळा? नाही ना अजून?
नाही.
हा रंकाळाच आहे बघ.
रंकाळा. तुझसे नाराज नहीं जिंदगी हैरान हूँ मैं. हम्म, है.
निसर्ग.
ती कंपोजेबल आहे, आपोआप आपण जी गर्दी उठून दिसते प्लास्टिक.
किती छान वाटतंय ना इकडे सगळं मस्त. इकडे कोणतरी जोडी फिरते, कपल फिरायला गेलंय कोणतरी वाटत तिकडे.
काय पण
ते मागे.
हा बघ,
हा हा रंकाळा का?
हा रंग
मग ही रंकाळ्याची दुसरी साईड आहे का?
हो बाईक.
अच्छा, ही रंकाळ्याची बॅक साईड आहे. तेरा मुझसे पहले का नाता कोई कोई नहीं निभाता कोई तेरा मुझसे पहले.
हा
ही रंकाळ्याची बॅक साईड आहे हा प्रशांत.
हा
जाने तू या जाने ना माता या ला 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 ला
मुलंच ना होत्या गाड्या आहेत नाही म्हणून बघितल्या ना
ला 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 ला.
त्याला. हा हा ही आवड त्याला पहिल्यापासून आहे लहान असल्यापासून.
अच्छा, उत्तम उत्तम कसा आहेस? खूप दिवसांनी तुझं उत्तम नाव बघायला मिळालं.
Volkswagen Polo. या अशा नाही.
हा मग रंकाळा गेला, मागे गेला ऍक्च्युली. ए हे काय आहे वरती येते हे?
चालली पाहिजे.
शालिनी पॅलेस आहे, हे वरती आहे. आपल्याला इथं दिसत नाही कारण मोठी भिंत आहे, त्याच्यामुळे आपल्याला दिसत नाहीये. ते आतमध्ये आहे शालिनी पॅलेस.
तुला सांगतो की मला चेहरा दिसला पाहिजे गाडी, चेहरा दिसला की मला गाडी
असं
माहिती आहे.
उत्तम कसा आहेस तू?
की आताच्या नवीन एस यू व्ही आल्यात, क्रेटा देखील मारुतीची म्हणजे त्यांना मी सहसा ओळखू शकत ती पण ओळखू शकतो ही एर्टिगा.
तुला पण शुभ सकाळ. आता आम्ही कोल्हापूर सोडून एक तास पुढे निघालो आहोत. याच्या आतमध्ये शालिनी पॅलेस आहे. झाड किती मस्त आहे बघा, छान छान मोठी मोठी झाड. हे बघ. भेजा खत में नहीं मेरा दिल है.
आणि माझं त्या दिवशी बोलून आलं म्हणजे तू अशा गाड्या बिड्या ओळखायच्यात ना आणि सगळ्या वस्तू तुटून फोडून बघायचं लहान असताना.
मी पण एकदम मस्त आहे. मी थोडी कोल्हापूरला आले होते लग्नासाठी.
मला असं वाटलं ना म्हणजे तू इंजिनियरच्या साईडला जाशील, म्हणजे टेक्स्टाईल काम.
तुम्हाला शिवाजी महाराजांचे पुतळे दाखवते, थोडस क्लोजअप केलेलं आहे मी.
म्हटलं मला जायचं तिकडेच होतं.
हा.
हे बघा.
फिजिक्स आणि मॅथ्स असतं ना, कोणी करायचं.
नींद तुम्हें
कॉलेजमध्ये त्यांचा सी एम बी असतो, म्हणजे दोन्ही पण सब्जेक्ट कंपल्सरी
दिसलं का काय तुम्हाला तिकडे? मला काय माहित नाही.
नाही, आमच्याकडे वेगवेगळं आहे.
अकरावीला. नाही, अकरावीला सांगतो.
अकरावीलाच अकरावीला अकरावीला जे असेल तेच बारावीला कंटिन्यू होतात.
नाही, मी मी हे फक्त वेगवेगळ्या कॉलेज घेतलं होतं. माझ्या पण कॉलेजमध्ये फक्त मॅथ्सच घेतलं होतं मी.
हा.
पण जे बाकीचे आता नॉर्मली कॉलेजेस घेतले तिथे काय कंपल्सरी अकरावीला सीएमबी घ्यायला होता आणि मग बारावीला मी सिलेक्ट करा.
तू करतोस का? मग कशाला बोलतोस प्रशांत? माझ्या ग्रुपमधले कोणी घाण कमेंट्स करत नाहीत. माझ्या ग्रुपमध्ये म्हणजे माझ्या ग्रुपमध्ये म्हणजे तू आहेस त्याच्यामध्ये, मग नाही कोणी घाण कमेंट्स करत मला.
टच पॅड
हो हो, काळजी घेतो.
टच पॅड म्हणजे आपलं ओरिजिनल पॅड ना?
काय?
मोबाईलला टच पॅड म्हणजे आपलं ओरिजिनल पॅड आहे ना.
प्रशांत, आजचा अतुलचा अतुल कसा आहे रे?
त्याच्यावरती आपण
पाचशे पंचावन्न रुपये आहेत लावून रुपये. एरवी हजार बाराशे घेतात, काही काही ठिकाणी दोन दोन हजार घेतात.
अतुल, अ, आपला आप- हा राजू वगैरे सगळे कसे आहेत सगळे?
पॅड असतं, डिस्प्लेच्या वरचा जो पार्ट येतो
हा.
मोस्टली बोर्डच बोर्ड असणार आहे.
हो, जायचं एकदा कडे सगळीकडे, पण आम्ही गेलो नाहीत अजून.
त्यांचा त्यांचा इलेक्ट्रॉनिक घेतलं
पन्हाळा मी अजून बघितला नाही. माझा कोल्हापुरातला जन्म आहे, पण मी कोल्हा पन्हाळा बघितलाच नाही अजून. नाही रे करत तू घाण कमेंट्स प्रशांत, कशाला बोलतो? मी म्हंटले का तुला काय?
ही नर्सरी आहे.
कुठली ही? आई बोलली ते झाड घेऊन.
हो, हे बघा. या बनाने वाले क्या तेरे.
म्हणजे गोल्डन असतं, ज्याच्यावरती उंदीर पडला तरी
दीदी एकदम मस्त आहे आता. दीदी जॉबला जायला लागली आता.
असं गोळी वीस रुपये.
वीस.
दीदी आता ऑफिसला जायला लागली, जात नव्हती ना, आता जायला लागली आहे.
डायरेक्ट केले होते ना, म्हणजे जर त्या एलईडी बल्ब मध्ये, त्या पॅनल मध्ये
हा, अच्छा, त्याच्यात चोरी करतात.
जेवण झालं का सगळ्यांचं?
बल्ब पण चोरलेला जातो, जो माल आहे, मटेरियल आहे ना, ते सगळं चोरलेलं असते
हा हा हा
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
त्याच्यात ओरिजिनल जे बल्ब बनवतात तो
हा
एक लाईक तर मला दिसते आहे इथे, कोणाचे आहे काय माहिती.
जर नॉर्मली आपण जो घेतो तीनशे साडेतीनशे रुपये, त्याच्यामध्ये जर वीस एलईडी असतात छोटे छोटे, तर
हा. हा हा.
ज्यांनी पण लाईक केलंय तेवढं सगळ्यांचे धन्यवाद, मनापासून धन्यवाद सगळ्यांचे.
हे लोक त्याच्यात पाचच लावतात. त्याचं व्होल्टेज नाही ना कमी करत आहे. ते पाच हजार जास्त व्होल्टेज मिळून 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 लवकर खराब होतात.
जेव जेव सावकाश जेव सांभाळून प्रशांत. उत्तम केलास का?
मध्ये पप्पा आणले, पप्पांनी आणले होते, त्याच्यावर उघडून बघितलं मी त्या ऑपरेशन करून त्याचं, त्यावेळेला समजलं म्हणजे आता एलईडीच कमी आहे.
कसा आहे सगळे घरातले तुझ्या? आता इथे वडाची झाडं एवढी मोठी मोठी आहेत ना बाहेर, दिसतंय
लावून टाक.
हे खेळ हे होईल म्हणून ना.
का? वडाची झाडं घ्यायच्यात का केळी?
ना.
शहाळा घेऊया का इथे?
एखाद्यासाठी कोणासाठी?
तिला रेखाला. अरे प- ब- घ्यायचं होतं ते कुठे घ्यायचं रे खायला?
हा हा हा.
खायला ना घेऊया की.
आहे का पुढे दुकान?
हो बाई.
आहे ना. हे आता कुठे आलो आपण?
बालिंग आहे जिथं दादा क्रिकेट खेळायला येतो, आला होता दादा क्रिकेट खेळायला इथं
काय म्हणायचं?
बालिंगा बालिंगा.
बालिंगा. बालिंगा गाव मी ऐकलं आता पहिल्यांदा.
त्याच्यावर तिथं दादा क्रिकेट खेळायला आला होता.
आज सकाळी म्हणजे किती लांब आहे
हा जितेंद्र.
डिलीट केला.
रे?
हो हो.
एवढा लांब क्रिकेट खेळायला आला होता प्रथमेश सकाळी.
हो का?
हा.
हो इथं.
इथे आलेला क्रिकेट खेळायला. हे बालिंगा बालिंगा मलिंगा, मलिंगाचा भाऊ बालिंगा.
सिग्नल पण नाही गेला.
जिंदगी प्यार का गीत है, इस हर दिल को गाना पड़े.
हा हा, मोठा नाही
जिंदगी.
जेवण तयार आहे.
जेवण तयार आहे. अकराचे अकरा आहे, त्यांनी बोर्ड बरोबर लावला.
Okay okay, bye Prashant, bye.
सिनेमाच्या रम्य
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल, खूप धन्यवाद, आभारी आहे.
मध्ये
रामोजी नवी आहे ती.
उत्तम गेला का?
रामोजी फिल्म सिटी साऊथ मध्ये आहे.
हो, ऑनलाईन बुकिंगसाठी करा.
अच्छा, उत्तमनी काय कमेंट्स केले? ताई तुम्ही लाईव्ह घेत नाही म्हणून भेट होत नाही.
एक बाहेरात पेट्रोल
हो नक्की येईन, नक्की येईन. सध्या थोडस काहीतरी आहे चालू प्रॉब्लेम म्हणून मी घेतलं नाही, पण मी घेईन नक्की.
खेळ चालला का?
मी पण सगळ्यांना मिस करते. राजू, अतुल, उत्तम, अं, प्रशांत, अं, प्रशांत बो- बेलोसे, अं, परत बेलोशेच ना, Beloshe, परत प्रशांत पवार.
Where is the Naira?
प्रशांत पवार तर सध्या येतच नाही का, मध्ये गावी गेला असेल तो. ऍक्च्युली येत नाही म्हणण्यापेक्षा मी लाईव्ह घेत नाही. खरी गोष्ट ही आहे की मी लाईव्ह घेत नाही, ते लोक येत नाही असं नाहीये, मीच घेत नाही live. Bye bye Prashant, bye. या पुन्हा नक्की लाईव्हला. हे बघा वडाची झाडं किती मोठी मोठी आहेत. हे आता कोल्हापूर सिटी पासून बाहेर आपण आलो आहोत आता.
बरोबर आहे.
हम्म?
बंद चालू आहे.
हो काढूया, तुम्ही लोकांनी काढा ना, मी येईन तुमच्या बरोबर. मी आणि काका येईन तुमच्या बरोबर. इथे घेऊ का रे ऍपल?
पण घेणार नाही काय घ्यायचं?
ऍपल पण घेते आणि काहीतरी दुसरं खायला.
बिस्किट बिस्किट काय ते गुड्डीला काय दिलेलंच नाही.
बिस्किट बिस्किट तुला कुठे भेटेल?
नव्हे, ते बेकरी सारखं असं ना इथे आहे बाई, साईडला घे.
थांब, थांबली का इथे?
हा.
मागे जाऊया चालत. हा रस्ता आहे.
मी जाते ना. मी जाते का तोपर्यंत तुम्ही
असू दे, मी थांबतो की.
हा,
होय का?
काय घ्या मम्मी, काय करू?
चालू आहे. तर दाखव ना, बोला.
हम्म घेऊन जा ना, बंद कर.
अरे बापरे. चला मग आता आपण नंतर भेटू. उत्तम, नक्की मी लाईव्ह घेईन. ओके, नंतर. चला बाय सगळ्यांना. धन्यवाद सगळे लाईव्ह आल्याबद्दल. सगळ्यांचे खूप आभारी आहे.
इकडूनच उतरलीस तरी चालेल.
या बाजूने.
हा, ट्रक आहे.